सन्माननीय राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे.
जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात उत्कल बंगा विंध्य हिमाचल उच्छल जलधि तरंगा. तव शुभ आशिष मागे गाहे तव जय गाथा. जय हे जय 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 हे.
कालपासून अ, बरेचसे नागरिक आणि अ, आपले पोलीस विभागातील सर्व अधिकारी, अंमलदार आपलं पोलीस स्टेशन सजवणे, आपली सोसायटी सजवणे, मुंब्रामध्ये सगळीकडे स्वातंत्र्य दिवसाचा उत्साह जाणवतोय.
थोडा पीछे लो ना कोमिल भाई.
आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यामध्ये कोणताही जातीयभेद नव्हता, धर्मभेद नव्हता. सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला त्यांच्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आणि मुंब्रावासियांचं मी दोन वर्षापासून अनुभवतो आहे की भारतामध्ये कुठे एवढ्या ज जल्लोषामध्ये अ, स्वातंत्र्य दिन साजरा होत नसेल तेवढा येथे होतो. प्रत्येक सोसायटी, प्रत्येक चौकामध्ये इथे ध्वजवंदनाचा कार्यक्रम होतो. मी आपले अ, ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे सर यांच्याकडनं मी सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या वतीने मी असं आव्हान करतो की आपलं मुंब्रा हे अतिशय अ, अ, चांगलं गाव आहे, जिथे जातीय सलोखा आणि अ, धार्मिक अ, एकात्मतेचं वातावरण आहे. सर्व मुंब्रावासियांना आम्ही आमच्या आशुतोषजी डुंबरे सरांकडनं आव्हान करतो की आपलं मुंब्रा आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन नशामुक्त करूया आणि स्वच्छ ठेवूया आणि येथे असाच जातीय अ, सलोखा आणि अ, अ, जातीय सलोखा अबाधित ठेवावा आणि गावात शांतता राखावी, असं मी सर्वांना आव्हान करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.